तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आता हे तर तुम्ही म्हणता ना रोजच आम्हाला पाठ झाले, ज्या त्या डेली ब्लॉग बघतात त्यांना, आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत तर नवीन त्या ताई दादा काका काकू जे व्हिडिओ बघणार आहे त्यांच्यासाठी आपल्या व्हिडिओची आणि आपल्या चॅनलची सुरुवात मात्र ह्यांनी चॅनलचं नाव सांगून हे करावंच लागते. तर आजच्या व्हिडिओला फार लेट झालेलं आहे. आता संध्याकाळचे बघा 9 वाजून 10 मिनटं झाले. आता हे उलटं दिसत असेल तुम्हाला. आणि सुरुवात आत्ताशी केली आहे आम्ही, कारण दिवसभर काही ना काही काही ना काही कामं चालूच असतात. जसं आता गणपती बाप्पांचं आगमन झाले आणि गणपती बाप्पांचं आगमन झालं की 2 दिवसांनी आपल्या गौरीताईंचं आगमन होत असतं. तर त्याचीच तयारी आता आत्ता करतोय. संध्याकाळची उशीर झालाय, जेवण वगैरे सगळं झाले, भांडे वगैरे सगळं आवरून हे पहा मुलांचा अभ्यास घेत होतो. तर ते नोटबुक वगैरे पण सगळे इथंच ठेवल्यात आणि पळून गेले दोघंच्या दोघं बाहेर. त्यांना म्हणलं जा आता आम्हाला आवरू द्या, कारण की मग मध्ये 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 रुद्र नाही पण ध्रुव मात्र लय मध्ये मध्ये करतो. तर मग आता ह्या वर्षी जसं का बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होत्या की दरवर्षी ताई तुम्ही महिनाभर अगोदरपासून गौरींची शॉपिंग, गौरींचे सगळं तयारी करत होता सगळ्या वस्तूंची याची त्याची, पण ह्या वर्षी मात्र शांत आहे एकदम. तर आता वर्षभर आपल्याला कुठले सण वगैरे जास्त डांगाडोगामध्ये साजरे करायचे नाही, त्याच्यामुळं ह्या वर्षी सगळं शांत शांत आहे. घरगुती पद्धतीने आपला नॉर्मल फक्त गौरींचं म्हणजे आगमन आणि स्वागत करायचंय. आणि तेच म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. आता झालं काय, आज दिवसभर तसं पाहायला गेलं तर आज दिवसभरच दुपारीच करायचं होतं आम्हाला जे पण काही येते सगळे डेकोरेशन वगैरे. आता डेकोरेशन जास्त नाही करायचं, पण ते साड्या वगैरे त्यांचा जो साज शृंगार आहे ते सगळा करायचा होता. पण झालं काय की गौरींचं जितकं पण सामान आहे तितकं सगळं सामान आमचं जे पण म्हणजे स्टोर रूममध्ये ठेवायचं जे सामान आहे ते सगळं आमचं जुन्या घरी होतं. तर अशा पद्धतीचे बघा बॉक्स आत्ता आणले, 10 मिनटं झाले तिकडनं टेम्पो करून. तर हे सगळं सामान गौरींचं ह्या दोन्ही बॉक्समध्ये होतं व्यवस्थित पद्धतीने. म्हणजे जे पण म्हणजे आडगळीचं सामान आहे ते सगळं आम्ही काय केलं होतं की बॉक्समध्ये पॅक करून बॉक्सवरती पहा अशा पद्धतीने नावं टाकलेली आहेत कशाचे कशामध्ये काय सामान आहे. तर ते बॉक्स मग तिकडं होते. तर ते आता राजा आल्याच्या नंतर मग ते टेम्पोमध्ये टाकून आणलेत. आता आता इथून पुढं आमची तयारी होणार आहे. तर चला आता याच्यातलं सामान सगळं काढून घेतो आणि मस्तपैकी गौरींचा साज शृंगार करतो. तर हे पहा आता ह्या ज्या 2 पेट्या आहेत याच्यामध्ये स्पेशल सगळं त्यांचं सामान आहे, डेकोरेशनचं त्यांचं सगळं. तर हे जे 2 पेट्या आहे हे स्पेशल 2 वेगळ्या रूममध्ये ठेवल्या होत्या आम्ही आणि बाकीचे सगळं वेगळ्या रूममध्ये. तर आता याच्यातलं ताई आपल्याला काहीच काढायचं नाहीये, फक्त त्यांचं फक्त शृंगाराचं, बाकीचं तसंच ठेवू.
बाळ काढावं लागते त्यांचे शृंगाराचं सगळं सामान काढावं लागते.
तसं तर सगळंच बाहेर काढावं लागणार आहे. पहा अशा पद्धतीने बॉक्स पॅकिंग वगैरे करून सगळं ठेवलं होतं मागच्या वर्षी जिथल्या तिथं.
खूप सारं भजनी मंडळ हे ते बरंच काय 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 किती सामान आहे ग स्वाती.
भरपूर सामान आहे.
हं?
तरी आता याच्यातलं काय काय लागतंय तेवढंच काढून घेतोय.
त्यांचे हे पुढे धड कशात ठेवलेले होते?
हे पहा, फॉर्म वगैरे डेकोरेशनचं सामान सगळं याच्यामध्ये.
त्यांचे बाळांचे पण याच्यामध्ये टाकलेले होते. आणि सगळं काही खरं आहे, पण जेव्हा पण गौरी गणपतीचा सण येतो आणि हे सगळं सामान जेव्हा आम्ही वरती काढतो तर त्यावेळेस आजीची खूप आठवण येते, कारण ह्या गौरी आजीनेच दिलेल्या आहे. आजी गेली पण तिच्या ह्या आठवणी सगळ्या बरोबर राहिलेल्या आहेत. मध्ये आधे तर येतीच, कारण आजी ही व्यक्ती अशी इतकी प्रिय असती आपल्या आणि आपल्या एकमेव आपल्याला म्हणजे आपला इतका लाड करणारी असती की आपल्यावरती कधी हात न उचलणारी किंवा मग आपली प्रत्येक एक गोष्ट ऐकणारी. ही भाजी मला आवडत नाही तर मग लगेच उठून आईपेक्षा जास्त उठून ती प्रेमाने करून देणारी किंवा मग हे घे 10 रुपये आणि बाहेरनं काहीतरी आणून खा, अशी म्हणणारी एकमेव व्यक्ती म्हणजे ती आजी असते. आणि माझ्या आजीच्या मी तर फार क्लोज होते आणि माझ्याच हट्टाने मी ह्या गौरी तिच्याकडनं लग्न झाल्याच्या नंतर मागून घेतल्या होत्या, कारण लहानपणापासून खूप अशी हौस सगळं करायची. आणि लग्न झाल्याच्या नंतर पहिल्या वर्षी आर्यन झाला आणि माहेरी जाता येईना म्हणून आजीपाशी रडले, तर आजीने लगेच मला ह्या गौरी घेऊन दिलेल्या की तू बसव म्हणून. तर ह्या माहेरून आलेल्या आहेत आणि जेव्हा पण हे सगळं सामान काढतो आम्ही बसवतो तर त्यावेळेस खूप आठवण येते. गौरी बसवल्याच्या म्हणजे आजीने ज्यावेळेस दिल्या त्याच्या फक्त आजी 2 वर्ष राहिली आणि त्याच्यानंतर लगेच वारली. पण पहिल्या वर्षी ज्यावेळेस तिने दिल्या आणि मी बसवला नाही इतका छान आनंदाने छान मस्त डेकोरेशन करून, तर खूप खुश झाली होती. म्हटली की आम्ही एवढ्या वर्षाचं बसवतो तरी आम्ही इतकं छान केलं नाही आणि पहिल्याच वर्षी म्हणजे मुलगी असून सुद्धा तू म्हणजे काही माहिती नसून सुद्धा इतकं छान पद्धतीने डेकोरेशन, साड्या घालण्याची पद्धत, खूप खुश झाली ती आजी ज्यावेळेस पहिल्याच वर्षी बसवल्या. आणि सगळं सामान अक्षरशः त्यांच्या दागिन्यासहित आजीने घेऊन दिलं होतं मला. आजही या सामानाकडे पाहिलं म्हणजे ते जे दागिने आजीने दिले ना त्याचा सगळा रंग वगैरे गेलेला आहे, पण ते अजूनही तसेच ठेवलेले आहेत. तर पाहिलं की आठवण येते जुन्या पद्धतीचे पुतळ्या वगैरे असे जुने दागिने आता रंग गेलेले घालू नये म्हणतात, पण एक आठवण म्हणून एका डब्यांमध्ये ज्या ह्या पेट्या आहेत ना मोठ्या मोठ्या, तर त्याच्यामध्ये तसंच ठेवलेलं आहे ते सामान सगळं. आणि ही फौजी रिटायर झाल्याच्या नंतर जे बॉक्स असतात पहा ते असे कामं येतात, काय काय जुन्या वस्तू किंवा काय काय स्टोरेजचं जे पण सामान असतं ते ठेवण्यासाठी, स्पेशली गौरींच्या वस्तू ठेवण्यासाठी खूप कामं आल्यात ते बॉक्स आम्हाला.
सगळं घरामध्ये जेवढं जेवढं लागणारं मोजकं मोजकं सामान आहे तेवढं सगळं आणलंय. आता म्हणलं आता दरवेळेस काय करत होतो आम्ही की आता इथं राहायला आल्यापासून आहे ना तो रूम होता त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण डेकोरेशन करायचो सगळं काही आहे. फक्त आर्यनचा बेड राहायचा, बाकी बाकी साईडला सगळं डेकोरेशन करायचं. मागच्या वर्षी आम्ही जंगल विला थीम बनवली होती, त्याच्यामध्ये सगळं गेट पासून ते घरापर्यंत मंदिर, त्याच्यानंतर चंदन, कस्तुरी, स्वीटी, सिम्बा सगळे बनवले होते, रस्ता बनवला होता, सगळं काही बनवलं होतं. म्हणजे थीम कसं माणसाला करू तितक्या कमीच आहे आणि जितकं करू तितकं पाहायलाही भारी वाटतं. वर्षातून एकदा येणारा सण आहे, मस्त फ्रेश दिसतं घरामध्ये, वेगळं काहीतरी, मुलंही खुश होतात. तर आता म्हणलं ह्या वर्षी इथंच प्लॅन केला, म्हणलं काही सिंपल पद्धतीने करायचं, त्याच्यामुळे काही नाही.
या वर्षी तर आमच्या डोक्यात लय वेगळं होतं बरं का, गेल्या वर्षीच होतं. म्हणलं आता हे पहिलंच वर्ष इथं त्या रूम मध्ये थोडंसं केलं, पण ह्या वर्षी वेगळा प्लॅन होता. पण पाहू आता पुढच्या वर्षी. तर अशा पद्धतीची पहा फायबरची बॉडी आम्ही घेतलेली आहे. चांगल्याला 3 वर्ष झाले घेतलेले.
हा हे तिसरं वर्ष आहे, 2 वर्ष झाले आपण पुण्यावरून घेतल्या होत्या या फायबरच्या बॉड्या.
हा.
तर बऱ्याच ताईंनी मागच्या वर्षी या बॉडीविषयी विचारलं पण होतं की कसं घेतली, कितीला घेतली. म्हणजे आता बऱ्यापैकी 80% सगळ्यांच्या घरी गौरी बसतातच, तर त्याच्यासाठी
फक्त घेताना हा गॅप पाहून घ्यायचा ताईंनो, कारण ही हलकी फार असते वजनाला, एका हाताने पण उचलती. आणि फक्त हा गॅप, हा जो मधला गॅप आहे हा पाहून घ्यायचा आपल्याला, म्हणजे ते हलत नाही व्यवस्थित, छान असं फिट बसतं.
हा
पहा हे ऍडजस्टेबल याला हात येतं, म्हणजे डायरेक्ट अशी हे करून द्यायचे. हे बघा अशा पद्धतीने
हा तर आता मागच्या वर्षी आम्ही मस्त नऊवारी त्यांच्यासाठी आणल्या होत्या एक महिना अगोदरच. आणि हाईट वाईज असतं. त्याच्यानंतर बऱ्याच ताई म्हणल्या की ताई नऊवारी तुम्ही सेलिंगसाठी आणा, बिझनेसमध्ये आपण जसं साड्या सेल करतो तसं त्याच्यामध्ये आणा. पण कसं प्रत्येकाच्या गौरींच्या हाईट आहे ना कमी जास्त असतात आणि तसं आपल्याला भेटल्याच नाही त्या, मग राहिलं. आता ह्या वर्षी म्हणलं ह्या गाय पैठण्या त्यांच्यासाठी स्पेशल आम्ही निवडल्यात, चॉईस केल्यात, कारण की याच्यावरती सगळं सुंदर असं गाय वासराची डिझाईन आहे.
गाय वासरूची डिझाईन वगैरे खूप सुंदर साडी आहे. आपल्या फॅशन स्टुडिओमध्येच आपण भरपूर क्वांटिटीमध्ये ही सेल आउट केलेली. सॉफ्ट सिल्कचं मटेरियल आहे आणि म्हणलं त्यांना ह्याच घालाव्या मग. तर सुंदर असा पहा किती छान असा गाय वासराचा याच्यावरती पदर आहे. मस्त साडी आहे एकदम. याच्या पदरावरती ना मस्त असे शुभ चिन्ह आहेत सगळे. गाय वासरू म्हणल्याच्या नंतर काही विषयच नाही.
त्याच्यानंतर राजहंस येतं, परत हे पहा सगळे कमळाचे फुलं येते, हे सगळे शुभ चिन्ह येतं सगळेचे सगळे.
लोटस पैठणीच आहे ही. तर मग म्हटलं हे 2 कलर आम्ही चॉईस केले, छान दिसतील म्हणलं दोघींना.
हा सॉफ्ट सिल्कचं फॅब्रिक आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे. क्वांटिटी म्हणजे बऱ्याच ताईंनी गौरींसाठी कॉम्बो बऱ्याच ताईंनी घेतले, तर आम्ही हे 2 कलर सिलेक्ट केले.
पहिलेच आम्ही काढून ठेवले होते.
हा
आम्हाला ज्यावेळेस आल्या ना ह्या लोटस पैठणी तेव्हाच म्हटलं होतं स्वाती आपण गौरींना ना ह्याच नेसू ह्यावेळेस, तर सुंदर आहे.
कारण की का हे जे सगळं आहे ना याच्यावरती केलं गेलेलं काम जरी विविंगचं आणि शुभचिन्ह याच्यावरून म्हणलं देवीसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे आणि छान पण दिसतील त्यांना वेगळं काहीतरी. तर हा एक रंग आहे ऑरेंज कलर, सुंदर कलर आहे एकदम फ्रेश. आणि दुसरा आहे ना थोडासा चिंतामणी कलर आहे, हे पहा.
नंतरचा पहा दुसरा कलर हा आहे, छान असा रामा ग्रीन कलर.
आणि सगळ्या कमळाच्या फुलांवरती मीनाकरीचं काम केलेलं आहे पहा सुंदर पद्धतीने, खूप छान. चला आता याला वेअर करून घेऊ.
छान बसतील ह्या चापून चुपून मस्त बसतील अगदी.
हा खूप सुंदर. म्हणून तर मग सॉफ्ट सिल्कचं फॅब्रिक असल्यामुळं जास्त याला नाही का फुगणार नाही काय नाही, जशा मिऱ्या टाकवा तशा त्या पडणार आहेत. त्याच्यामुळं आम्ही ह्या सिलेक्ट केल्या त्याच्यासाठी. म्हणलं एकदम सुंदर साडी आहे, एकच नंबर.
पिन आणायला पाहिजे.
आता वरनं पुन्हा भरपूर लागतो.
हा, आता पिनाचं आहे ना एकदम बरंच लई भरपूर एका बॉक्समध्ये ठेवलेलं आहे, पण आम्ही आता थोडं थोडं सामान काढले, त्याच्यामुळे आता त्या शोधत बसायला आणि त्याला त्याच्यापेक्षा म्हणलं चला घरातल्याच घेऊयात आता पिना सगळ्या. बाई ताई, आता हे आपण वेअर करायचं म्हणल्याच्या नंतर माणूस 5 मिनिटामध्ये वेअर करतय, पण आता हे गौरींना घालायचं म्हणल्याच्या नंतर प्रॉपर आलंच पाहिजे. तर मला असं वाटतंय याला अर्ध फोल्ड करू, जसं कायम करतो तसं.
हा, फोल्ड करावाच लागणार, तशी नाही होऊ शकत ती.
फोल्ड करू आणि
बरोबर डाव्या खांद्यावर पदर आला पाहिजे ती बघू ना.
हा, आणि ताईंना एक वर्षी ना ताईत आणि माझ्यामध्ये ना हे लागली होती, नाही का भेट लागली होती की कोणाची गौरी छान जास्त सुंदर दिसती आणि कोण जास्त छान छानातले छान नटवतंय. तर एक तिने नटवली होती आणि एक मी नटवली होती. तर सेम टायमामध्ये दोघींच्या पण नेसून झालते. आणि त्यावेळेस काय आहे ना रेडीमेड काय नऊवारी साड्या वगैरे काय नव्हत्या, अशाच होत्या आहे ना ग ताई. गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही दोघींनी हे लावली होती, दोघींमध्ये पैंज लावली होती की कोणाची लवकर होती कोणाची जास्त सुंदर दिसती.
पैंज लावली होती,
पण झालं काय, दागिने बिगिने सगळं सेमच होतं आणि साड्या पण सेमच होत्या, पण टायमावरती कोणाची लवकर होती त्याच्यावर जिंकणार होतं. पण सेम टायमावरती दोघींच्या पण झाल्या, कारण बरंच काय काय लावायचं होतं, गंगावन हे ते बरंच काय काय होतं, पण सेम टायमावर दोघी पण जिंकलो सारख्याच टायमावर. चल बाई धरू लाग मला.
ताईंनो, एक गौरी ताई आपले किती छान नटली बघा, तरी पण अजून कमरपट्टा वगैरे सगळे दागिने घालायचे, फक्त साडी घालून झालीये. इकडे ही साडी घालायचं काम चाललंय. आमच्या पोरांचा इकडे बाहेर कसा धिंगाणा चाललाय, स्वीटी आणि चिंटू बरोबर, ध्रुवचा आणि रुद्रचा. झोपून घ्यायचं तर धिंगाणा घालायचं काम त्यांचं चालू झालेलं आहे.
मला झोप आलेली.
नाही झोप आलेली मग कवर जागायचं?
मला झोप आली.
हा, कवर जागायचं?
थांब थांब.
2-3 दिवस आता घरामध्ये इतकं छान वाटणार. 2-3 दिवसच काय बाप्पा आहेत तोपर्यंत, पण गौरी आल्याच्या नंतर अजूकच भारी वाटतं एक 3 दिवस. आणि गेल्याच्या नंतर सगळं वातावरण हे होऊन जातं कसं तरी, नाही का कसं ती?
शांत वाटतं सगळं.
काय म्हणतो रुद्र? काहीच नाही बघायचं मला, तिला भीती नका दाखवू तुम्ही, शांत राहा.
काय उठलंच ना?
काय करताय?
थांबा थांबा, आम्ही गेम खेळतोय स्वीटी राहण्यासाठी.
तू तर कधी चांगलं बोलशील काय नो, नुसतंच बोबड बोलतो.
ती नाही प्यायला मोकळी बघ, ती शेपूट आली होती.
आता तिथे झोपलेली होती आम्ही वाजवली.
बर नको नका नको भीती दाखवू ग, बस शांत राहा जरा, नको भीती दाखवू तिला.
काय लागत? खाल्लंय पिल्लंय सगळं झालंय, कमून ओरडत?
काय ग स्वीटी अक्का, काय लागत तुला? हा, काय होतंय आता? तू 2-3 दिवस गौरी पुढचा खाऊ खायला सावध होणार आहे.
हा, रोज तर किती मोठा
म्हणती स्वीटी, गणपती बाप्पा पुढं काही प्रसाद ठेवला खायला सावत नाही.
ती ठेवणारच नाही काहीच.
हा
आता आता माझ्या बघ तिची 2-3 दिवस
मोठी झाली पिंचा, तिच्यासारखी बारीक कर ना.
बारीकच आहे.
हा खायचा नाही बरं का प्रसाद. काय होतंय तुला, काय होतंय? हे भ्या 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 नुसती कडत राहती.
पिल्लांना तर बाहेरच काढी ना मॅडम, आजू झाला महिना आता कवर काढ की बाहेर,
कमून ग बाई, कमून. होय स्वीटी, पिल्ल कमून बाहेर काढी ना तू.
लपून बसले तर अंधारात.
बघा सुंदर अशा साड्या दोन्ही गौरीताईंना नेसवल्या त्यांना अगदी किती छान आत्ताच रूप खुलून आलो. आणखी दागिने घालायचे त्यांना, कमर बंद बांधायचे तर पुन्हा मोठे गंठन वगैरे बरेचसे दागिने आहेत ते सगळे घालायचेत. आणि आत्ताच किती छान दिसायला लागले. अजून तर मुखोटे वगैरे पण बसवायचे. इकडं गौरीच्या बाळांचं कपडे वगैरे घालायचं काम चाललंय है ना. हे कपडे आपण घरी शिवले होते साठी नाही,
हा हे पहा, हे घागरा घरीच मशीनवर शिवलेला, म्हणजे पहिल्यापासून कधीच शांत असं बसलेलो नाहीये, काही ना काही कुटाने करतच आलेलं आहे.
ब्लाऊज पीस उरलेला ब्लाऊज पीस असंच मशीन काम त्यावेळेस करायचं.
हा
तर
त्याच्यावर स्टोन वगैरे चिटकवले सगळे. ही लेस घरामध्ये होती, ब्लाऊजचं काम करायचं म्हणून.
आता आपण आहे ना पुढच्या वर्षी अजून काहीतरी बाळ थोडे मोठे हाईटचे घेऊ स्वाती. आता ह्या वर्षीच प्लॅन होता पण ह्या वर्षी खरेदी काही केली नाही, पण पुढच्या वर्षी छान असे फायबरच्या याच्यामध्येच बाळ घ्यायचे आणि छान त्यांना कपडे शिवायचे.
हा मागच्या वर्षीच आपल्याला म्हणजे आपण म्हणलं होतं की या वर्षी आपण घेऊ म्हणून, पण राहून गेला आता ते. चला काही नाही. आणि सगळ्यात महत्वाचं
ड्रेस एक एक ड्रेस आणून ठेवता येईल पुढं उद्या, किंवा मग काहीतरी वस्त्र हे केलं तरी चालतं, पण आता हेच घालूयात आहे की नाही.
हा आणि
खरं तर नवीन याचाच मान असतो पण त्याला आता इलाज नाही काही.
म्हणजे आता बरं झालं मला लक्षात आलं, आज दुपारी जसा लाईव्ह चालू झाला होता तर बऱ्याच काही म्हणत होते की लाईव्ह सुरू व्हायच्या अगोदर पण आहे ना 5-6 मेसेज असे आले की स्टाफनी दाखवले की ताई आज तुम्हाला अवॉर्ड भेटणार आहे ना, तर प्लीज म्हणले हात जोडून विनंती आहे, घरून तुम्ही उंबऱ्याच्या बाहेर पाऊल ठेवण्यापासून अवॉर्ड घेऊपर्यंत आणि घेऊन मागे येऊपर्यंत सगळा व्हिडिओ आम्हाला पाहिजे, नाहीतर आम्ही तुमच्यावर रुसू, असा ताईंनी मेसेज टाकला होता. आणि काही ताई पण म्हणले आज तुम्हाला अवॉर्ड भेटणार आहे असं तसं, म्हणजे बरंच काय काय होतं. तर झालं काय, देवीच्या आशीर्वादाने आणि देवीच्या कृपेने ते म्हणतात ना जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आता आज आम्हाला खरं पाहायला गेलं तर लवकर घरातून बाहेर पडावं लागलं असतं आणि आज मुक्काम करून उद्या माघारी यावं लागलं असतं.
सकाळीच.
पण आई लक्ष्मी आईलाच काळजी आहे तिची सगळी. ते काय झालं कसं झालं देवाच्या कृपेने ते अवॉर्ड थोडासा पुढे ढकलला गेला आणि आजचा जो अवॉर्ड होता तो कॅन्सल करण्यात आला. म्हणजे देवालाच काळजी आहे, आमच्या तर लक्षात सुद्धा नव्हतं.
हा
नंतर लक्षात आलं, म्हणलं अरे बापरे, गौरी त्या दिवशी बसवायच्यात आणि आदल्या दिवशी आपल्याला तयारी करावं लागन. घरी यायला किती वाजतील किती नाही, घरी आल्याच्या नंतर तितकेच मुलं ठेवून जायचे म्हणल्याच्या नंतर तितका पसारा घरामध्ये किती अवघड होईल म्हणलं. पण देवीलाच बिचारीला काळजी पहा, आपोआप ती गोष्ट घडून आली. आणि एक 3 दिवसापूर्वी दाजींना मेसेज आला की असं असं झाले आणि काहीतरी हेल्थ.
लेटर पाठवलं त्यांनी. आणि ज्या आपल्या चीफ गेस्ट होत्या वर्षा उसगावकर, ज्यांच्या हाताने आपल्याला अवॉर्ड मिळणार होता, त्यांचा थोडासा हेल्थ इश्यू आलेला आहे, काहीतरी काही पाय फ्रॅक्चर का काहीतरी झालाय.
हा
तर मग थोडंसं पुढं ढकललं गेलेलं आहे अवॉर्ड फंक्शन. मग बघू आता कधी आहे ते सांगतील आपल्याला अगोदर, पण एवढ्या 8-15 दिवसात कधीही होऊ शकतं असं त्यांनी सांगितले.
पण किती
एक्झॅक्टली डेट नाही सांगितली त्यांनी, कारण आता फ्रॅक्चर आहे म्हणल्याच्या नंतर मला नाही वाटत थोडंसं 15-20 दिवस 21 दिवस थोडंसं असं पुढंच ढकललं जाणार ते.
म्हणजे देवाची लीला बघा किती आहे कशी आहे, त्याचीच त्याला विचारायला काळजी असती देवाला. तर सगळ्या गोष्टी त्या आपोआप घडून येतात, कळत न कळत, पण जे होतं ते चांगल्यासाठी होत असतं. तर बघा मस्तपैकी आज निवांत एकदम मन मोकळ्या म्हणजे फ्रेश मनाने सगळं काही त्यांचं निवांत आवरतोय आम्ही.
पण काहीच केल्यागत वाटण्यासाठी या वर्षी नाही.
हा
आपण किती एक एक महिना अगोदर किती आदबतो, किती काय काय करतो ना, हे आणायचं ते आणायचं, पण ह्या वर्षी असं काहीच असं वाटतंय तर काहीच सेवा नाही घडली आपली त्यांच्या हातून, काहीच नाही.
बरं, हिची ज्वेलरी
आहे ना, घालू ना एक छान मस्त मोत्याचा सेट आहे. आणि हे बघा उंदीर मामांचं सगळं हे भजनी मंडळ किती छान असं खूप साऱ्या अशा वस्तू होतो ताईंना मातीच्या, पण काहीच काढलं नाही आम्ही, साध्याच पद्धतीने करायचे म्हणल्याच्या नंतर. मग डेकोरेशनची आणखी एक पेटी आहे, त्याच्यामध्ये भरपूर असं सामान आहे, पण काहीच सामान आम्ही काढलेलं नाही यावेळेस. सगळं असं थोडंसं जेवढं होईल तेवढंच थोडं वरवर जे हाती लागलं तेच काढले.
बरं ताई, आज सगळ्या ताईंना असं वाटलं असतं, वाटत असन की आजचा जो व्हिडिओ आहे ते सगळा नाही का आवडतोच येईन म्हणून, पण हा व्हिडिओ आल्याच्या नंतर आता जे कारण होतं हे बघ ना
हा अगो ते कसं काय फुटलं ग, त्याचं मुंडकं कुठं गेलं? आई ग,
याच्यातच आहे.
नाही का अशा मातूच्या वस्तू किती किती सांभाळून ठेवले पहा. पेपरनी खाली गवत आहे, वरनं सगळे पेपर लावले. तर आता याला आहे ना आपल्याला काय करावं लागेल माहिती का स्वाती? हा MC ला आणून छान असं चिकटून परत ब्लॅक कलर मारावा लागेल, सेट खराब होईल नाही तर मग ते
आता या असंच ठेवू सगळं, परत पॅकिंगला
MC चिटकावं लागणार. इथं आता तांदूळ आणले, तांदळाच्या राशीमध्ये मुखवटे आता ठेवायचे रात्रभर, आणि सकाळी छान असे मिरवून आणून बसवून टाकायचे.
ज्वेलरीचा डब्बा, त्याच्यात नथ वगैरे सगळं येते घेऊन वर.
ते वरती डाबा रूम मध्ये, बेडरूम मध्ये तो आणू आपण, त्यात सगळे परत त्यातच ठेवू, परत घालावं लागतं.
अरे हे इथं बी हात तुटला, कस काय की एवढं व्यवस्थित ठेवून पण हात म्हणजे ना हे होतं याच्या हातामध्ये असं गणपती बाप्पा मोरयाचं, इथं कसं होल आहे असं होल होतं.
मातीच्या वस्तूंच तसंच आहे. जाऊ दे मग काय आता. की अशा बांगड्या घेतल्या होत्या मागच्या वर्षी, ऍडजस्ट करून अशा घालायच्या, कारण या फायबरच्या हे आहेत ना, त्याच्यामुळे त्याला दुसऱ्या घालता येत नाही.
आणि ह्या व्यवस्थित अशा बसतात. सगळे आम्ही गेल्या वर्षी घेतले होते गौरींसाठी.
मी गंठन आहे, मस्त आहे एकदम क्वालिटी,
खूप लांब आहे हे कोळी गंठन, म्हणजे किती दागिने घातले ना तर बरोबर खालपर्यंत हा गंठन येतो.
हाईट वाईज.
हा, त्याच्यामुळे आम्ही थोडासा मोठाच घेतला होता घेताना, असा इथपर्यंत हाईट, म्हणजे वरती अशी लेअरचे सगळे जे पण असतील ते दागिने व्यवस्थित बसतील, त्याच्यामुळं घेतानाच मोठा घेतला होता गंठन हा.
आणि हा नवरात्रामध्ये पण ताईंनी विचारलं होतं, कमेंट्स आलत्या की गंठन कुठून घेतलं आणि कितीला घेतलं. पण हे आता आपण गौरींसाठी दोनच घेतले होते त्यावेळेस.
किती लांब आहे बघ ना, किती छान दिसतोय ना.
हाईट वाईज खूप छान.
हा, हाईट खूप आहे याची. सुंदर असे लक्ष्मीचे याचे हार पण आणले होते. दागिने खरं तर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे येतात बरं का. गेल्या 2-2 3-3 वर्षाला असे नवनवीन आम्ही आणत असतो, मग आदलून बदलून घालतो. पण आता ह्या वर्षी हा सेट घातलाय म्हणून मग हा नाही घालत का घालायचाच होती हाच, हाच छान दिसेल ना,
बघ ना मध्ये होऊन जाईन काय आहे त्याला,
पण ते जास्त पण छान नाही ना वाटणार, सुटसुटीत जरा चांगलं वाटतं.
घालून बघू आपण जसं वाटन तसं छान.
अजून पण याच्यामध्ये कमरपट्टा वगैरे. हे ठुशी बघ किती छान होती मागच्या वर्षीची आहे का, आत्ता घातलेल्यापेक्षा तर ही सुंदर दिसते.
नाही टाकत ती बाळ येते, लांब आहे, लांब खेळ, लांब हो रे सोन्या, बाळ येते बाळ.
तसं नाही करायचं, तसं नाही करायचं, लांब वाचाला. मग असे ब्लाऊज पीस मध्ये छान असे कापसाच्या याच्यामध्ये छान मुखवटे बांधून ठेवावं लागते, तेव्हा ते व्यवस्थित राहतात.
दाखव.
आणि खरं तर तुम्हाला सांगू का, पितळाचे मुखवट्याचं हे असतं, पण मातीचे जेवढे अट्रॅक्टिव्ह वाटतात ना तेवढे पितळी दिसत नाहीत. नाही साठी पितळाचे करायला काही नाही आपण.
अगदी माचीस आहे, अगदी माचीस आहे.
हा हा बाळा, हा माचीच आहे. हे भजनी मंडळ मा
भालू म्हणत होता तू, काय म्हणला, त्यांचं नाव काय ठेवलंय?
याचं नाव खालू आहे आणि याचं नाव बालू आहे आणि याचं नाव पालू आहे आणि याचं नाव पालू, याचं नाव कालू आहे.
तर चला 11 वाजलेत आणि जी बेसिक तयारी ती सगळी झाली. आता सगळे दागिने वगैरे करून झाले, त्यांचं सगळं आवरून झाले, मुकुटे वगैरे सकाळचे गौरींचं आगमन करण्यासाठी जे तयारी ती सगळी झाली. इकडं भजनी मंडळ नॉर्मल फक्त एवढंच काढलंय आम्ही, बाकीचं डेकोरेशनचं भरमसाठ बरंचसं सामान आहे ते अजिबात काही काढलेलं नाहीये. म्हणलं नकोच असू द्या म्हणलं एवढंच. आणि बाकीचं मग आता उद्या सकाळी उठून पुढची तयारी सगळी होईलच. तर
गौरीला मात्र आयलॅशेस टाकलेल्या मागच्या वर्षी तशाच आहेत बरं का, निघल्यात किती छान चिपकल्यात बघ ना त्या चिकटल्यात,
हा आहे असेच आता. हा म्हणजे एक प्रकारचं ते डोळ्यामध्ये काय म्हणतात ना, तेज उतरलं गेलेलं होतं, जिवंतपणा.
जिवंतपणा. आयलॅशेस टाकल्या होत्या आपण आम्ही मागच्या वेळेला, त्या तशाच आहेत, निघल्या नाही काहीच नाही, आम्ही तशाच ठेवून गेली त्या, आणि त्या जशाच्या तशाच आहेत आता पण.
तर हे पहा अशा पद्धतीने हे केलेल्या होत्या. आणि ही जी नथ आहे तर या दुसऱ्या गौराईच्या मुकुटाला नथ सापडेना झाली. काय झालं की नवरात्रामध्ये मीच एक या दागिन्यांमधून नथ घेतलेली आणि देवीला घातलेली, तर ती आहे. तर ही सकाळी मग सकाळ सकाळ मला शोधावं लागणार आहे, नाहीतर मग दुसऱ्या
दुसरं आहेत ना दोन, आपण नाही का मध्ये नवीन आणलं होतं 6 नथा.
हा. हा, मग त्या घालू.
आम्ही ज्वेलरीचं कलेक्शन आणायला, तिथे इतकं सुंदर नथांचं कलेक्शन होतं, एकदम प्रीमियम क्वालिटीचं, चांगलं 1200 1,500-1,500 पर्यंत इतक्या छान नथा होत्या, एकदम छान अशा गुंफलेल्या. तर मला वाटतं 700-800 अशा रेंजच्या आम्ही एक 4-5 नथा आणलेल्या आहेत अजून.
हा, म्हणून आता म्हणलं ना गौरींला होतीन आणि आपल्याला पण होतीन सणासुदीला. छान छान आहे तर मस्त आहे. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवीन. आता टाइम झालाय, 11 वाजलेत, पण तरी सुद्धा आता इथंच काम थोपणार नाहीये, थांबणार नाही. अजून पुढं काय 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 बरेचसे काम आहेतच, तर ते कंप्लीट झाल्याच्या नंतरच म्हणजे झोपणार आहे आता, कारण आज बरेचसे काम आहे. मुलं पण झोपलेले नाहीत आमच्या बरोबर, त्यांचं ते ठाम असतं, आम्ही जोपर्यंत झोपणार नाही तोपर्यंत ते पण झोपत नाहीत. किती वेळची ओरडतोय पण अजिबात काही केलं नाही, ऐकत नाही.
रुद्र तरी जातो पण ध्रुव तर नाहीच जात.
त्याला प्रत्येक वेळेला मीच पाहिजे, जेवण करायला पण मीच पाहिजे, झोपायला मीच पाहिजे, कपडे पण माझ्याच हाताने घालायचे, म्हणजे प्रत्येक गोष्ट ही.
लहान आहे तोपर्यंत एकदा मोठं झाल्यावर मग काय नाही मुलांचं, जोपर्यंत लहान आहे तोपर्यंतच आईवरती लई प्रेम असतं.
हा. अक्षरशः म्हणजे आता पण ब्रश जरी कर म्हणलं ना, अजून आता 6 वर्ष झाला, पण हाताने ब्रश कर म्हणलं ना, तू शिक तुझ्या हाताने प्रत्येक गोष्ट कर, नाही म्हणतो तुझ्याच हाताने, मी जर केला तरच करणार, नाही तर अजिबात करणार नाही. असं तर गंमत आहे त्याची.
वर्ष 2 वर्ष मग काय.
हा, तर चला आता बाकीचं जे पण काही येते उद्या बसवल्याच्या नंतरच पुढं सगळं त्यांचं होणार आहे, बाकीचं जे पण काही आहे ते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात, भेटूयात परत पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्यांना.